नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 6:30 वाजलेत. गावाला आपण आलेलो एक शॉर्ट ट्रिप, म्हणजे आता शनिवार रविवारच्या अशा ट्रिप पाहायला मिळतील, कारण बाकीच्या दिवशी कामं पण आहेत. तर व्हिडिओ 2-3 दिवस उशिरा असतील नक्कीच. तर मंडळी, या ट्रिपमध्ये आपण आलेलो खास जे टाईल्सचं काम आहे ते बघण्यासाठी. तर आलो ते बरं झालं. टाईल्स ॲक्च्युली 2 बॉक्स कमी पडलेले ते घेऊन आलो आहे आणि आत्ता आपण निघालो आहे मुंबईच्या दिशेने. ॲक्च्युली कोकण कन्याची वेटिंग लिस्टची तिकीट होती, मला वाटलं होईल कन्फर्म, कारण 6-7 दिवसापूर्वी तिकीट बुक केली होती आणि 45 वेटिंग लिस्ट होती. ती हळूहळू हळू आज सकाळपर्यंत 35पर्यंत आलेली आणि फायनली 15वर येऊन ती संपली, कारण मगाशी चार्ट क्रिएट झाला आहे. तर आता वेटिंग लिस्ट आहे, तर आपण काय कोकण कन्याने जात नाही आहे. तर आत्ता इथून आपण चाललो आहे संगमेश्वरला. कृष्णादा नाही आहे तर मंगेशदाची रिक्षा सांगितली आहे. गंग्या पण दुपारी आला आहे, तर गंग्या पण आपल्यासोबत येतो आहे, पण गंग्या जाणार आहे पुढे गोव्याच्या दिशेने, याचं काम आहे ऑफिसचं, आणि आपण मुंबईच्या दिशेने जाणार. तर बोरिवलीला किंवा नालासोपारवाली एखादी गाडी मिळाली त्या गाडीने जाऊया, बघूया कसं कसं होतं आहे. गावाकडची संध्याकाळची वेळ आहे. रातकिड्यांचा आवाज येतोय का? रातकिड्यांचा आवाज यायला सुरुवात झाली आणि धुकं पण यायला सुरुवात झाली. तर धुकं ॲक्च्युली गावाला ना सकाळ संध्याकाळ किंवा पाऊस येतो जातो तेव्हा बऱ्याच प्रमाणात धुकं असतं. इकडे पुढे जरी दिसत नसलं तुम्हाला तरी पाठच्या बाजूस आहे ना भरपूर दिसेल. घराच्या पाठीमागे तुम्हाला धुकं जाणवत असेल बघा. तर असं थोडी थोडी धुसर धुसर दिसते. भातं आहेत ना, काही काही जे आहेत ती पुढील 10 ते 15 दिवसामध्ये तयार पण होतील आणि बाकीची हळूहळू हळू म्हणजे दिवाळीपर्यंत भात कापणी हळूहळू संपेल. तर अशी ही भातांची सध्याची स्थिती आहे. परत आपण येऊ तोपर्यंत बरेच काही बदल झालेले असतील. शेवग्याला इकडे बघा पालवी येते, आता नवीन पालवी येते. आपला हा काजूचं झाड आहे, ते काजूचं झाड आपल्याला तोडायचं आहे, त्याची पण तयारी करावी लागणार आहे, कारण तो एकदा सुकला तर एकदम चिवट होऊन जाईल. तर चला जाता आता घराचा अपडेट असा की या टाईल्स आहेत त्या थोड्याशा पेंडिंग राहिल्या, त्या आपण घेऊन आलो आहे, त्या लावून होतील. आणि पायऱ्या वगैरे आता सगळं झालं आहे, म्हणजे जे एंडिंगचं काम होतं ते सगळं झालेलं आहे. आता पुढे जेव्हा येईन ना तेव्हा इकडे पूर्ण चकाचक झालेलं असेल, कारण हे सगळं बाकडं वगैरे बाहेर सिमेंट आहे ते पण लगभग संपेल सगळं आणि इथून पूर्ण असं मस्त दिसेल. तर चला मंडळी निघूया वरती रामाजाच्या दुकानाकडे, मंगेशदा येईल तोपर्यंत. चला मंडळी, गावाकडचा राजवाडा आपला फायनली हळूहळू सजतोय. तर चला निघूया, परत भेटू लवकरच गावाकडे. <laughs> सध्या काळोख झालाय बघा केवढा अंधार आहे, रातकिड्यांचा आवाज येतोय. 6:30 वाजता एवढा काळोख झालाय, म्हणजे पावसाने काळोख केलाय, नाहीतर 7:30 वाजेपर्यंत चांगला उजेड असतो.
यावेळेस असं झालं आहे, काकड्यांचा बोजा आहे, भॅट भरपूर आहेत भॅट. मुंबईला जाताना कसं आहे, प्रत्येकाचं छोटी मोठी भॅट असते, मग ती पोचवावी लागते. तरी पण तिकडे पण नाही जाता आलं. चल काकी. होय काकी, हो येतो. हां हां हो मग जायचे आहे, चल. हां हां हो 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 चालेल. हां चला तर ना. वजं काय नेतच नाही तर वजं काय असेल, झेपत नाही कशाला नाही जास्त वजन. मग आईने घेतलं आहे काकड्या, वजन नाही तसं एवढं मोठं, पण काय सर्वांचंच मन राखायला लागतं ना. प्रत्येकाचं मुलगी आहे, मुलगे आहेत, नातू आहेत, नातवंड आहेत, सगळ्यांना काकड्या खायचेत. मग काय म्हटलं चला घेऊन जाऊया. आणि नालासोपारा विरार वसई पट्ट्यामध्ये आहेत ना बरेचसे गावाले राहतात. समोर आपण आलो की हा आपला मेन रस्ता आणि पलीकडे मामाची वाडी, वनगेवाडी. संध्याकाळची वेळ आहे, एकदम शांतता आहे सगळीकडे. बरेच म्हणजे आता 7-8 महिने आपण इकडे राहत होतो ना या पट्ट्याला, रस्त्यापासून एकदम जवळ. आपलं घर कसं थोडंसं आतमध्ये 1-2 मिनटं चालावं लागतं. चला दुकानाकडे आलो आहे. गंग्या काय अजून आला नाही, येईल गंग्याने. आणि मंगेश पण नाही आला आहे. हे बघा गाव परत खाली झालं, नाही तर गणपतीमध्ये पूर्ण हे भरलेलं असायचं. चल बाय बाय. चला जातो ना, भेटू लवकर. आई बाय बाय, कामं सावकाश कर.
चल बाय, जा सावकाश जा.
तू पण थांबतोयस?
नाही चाललोय.
फायनली मंगेशदा पण आलाय.
काय रिक्षावाले?
चला बाय बाय.
काय?
हां हां
आता घेऊन आलो.
हां चला चला मंडळी, 7:30 वाजलेत आणि आलो आहे संगमेश्वर बस स्थानकामध्ये. एक गाडी उभी आहे, कोणती आहे काय माहिती, लोकल आहे. तर बघूया पहिली लालपरीची एखादी तिकीट खाली असेल तर तिनेच जाऊया, नाहीतर मग ट्रॅव्हल्स गाठूया. आता हे सध्या चांगलं सुशोभीकरण झालं आहे, फलाट क्रमांक पण लागलेत. 4, 5, 6, 7 नंबर आपला आहे. म्हणजे आपल्याकडे यायचं असेल तर फलाट क्रमांक 7वर गाडी लागेल. नेरदवाडी, निवळी, तिवरे, नायरी, शृंगारपूर, कातोडी, कोणतीही गाडी पकडली तर आपल्या गावी तुम्ही येऊ शकताय वाया वाया. मस्त वाटतंय आता, चांगलं वाटतंय एकदम. लाईट पण भरपूर आहेत. आणि इकडे आपला हा मुंबई गोवा हायवे.
कसं आहे, जंगल एरिया आहे.
तर आता बघूया गाडी कोणती मिळेल त्याने जायचं आहे. आज जरा वेगळा प्रवास, दरवेळेस नाही तर आपली साखरपा अर्नाळा गाडी असते. गाडी आले, एक आले रत्नागिरी, एक आले चिपळूण. तर बोरिवली मुंबई गाडी वगैरे बघूया.
जी कोणती मिळेल तिला ट्राय करू एक दोन गाडीला, मग ट्रॅव्हल्सला जाऊया. बऱ्याच मंडळी गाड्या आल्या बोरिवली आणि आपली मगाशी अर्नाळा गाडी पण गेलेली आहे. तर सगळ्या गाड्या फुल फुल आहेत. तर आपण आता ट्रॅव्हल्स एक केलेली आहे. I think काहीतरी गणेश कृपा वगैरे आहे वाटतं. विरारला जाणारीच गाडी आहे. तर ती येणार आहे रत्नागिरीवरून. तर आपण आत्ता इकडे स्टँडमध्ये वेट करतोय, कारण पाऊस आला आहे मुसळधार. दिसतोय का तुम्हाला? भयंकर पाऊस आहे. ॲक्च्युली गावाकडे पाऊस आहे. आता म्हणतात ते काहीतरी उत्तरा चालू झाल्यात, त्या उत्तरा चालू झाल्यामुळं पाऊस जोरदार असणार असं गावाकडची माणसं सांगतायत. हे नक्षत्रावरचा सगळा खेळ असतो. तर बघूया गाडी कधी येते. पाऊस थांबला तर बरं आहे, नाही तर गाडीत असं ओली छत्री घेऊन जावं लागेल. आणि संगमेश्वर स्टँड एकदम रिकाम आहे. चला मंडळी, MSRTC फुल आहे एकदम. इकडे देवडे साखरपा बोरिवली गाडी आहे आणि आपण आज चाललो आहे ट्रॅव्हल्सने. तर ट्रॅव्हल्स आहे ती आपल्याला इथून आता मुंबई गोवा हायवेने पकडायची आहे. तर चला, रात्री काय आता दिसणार नाही, गाडी आली की दाखवतो तुम्हाला. रात्रीचे मंडळी 9:30 वाजलेत. आपण आरवलीच्या आसपास कुठेतरी आहोत आणि गाडी जेवणासाठी थांबले. तर आज गाडी आपली आहे गणेश कृपा करून आहे. समोर बघता ही देवडे बोरिवली आणि त्याच्यानंतर इकडे जगदंबा करून पण आहे. त्याच्या पुढे गणेश कृपा. गाडी जेवणासाठी थांबले. 9:30 वाजलेत, म्हणजे 10 वाजेपर्यंत वगैरे गाडी निघेल. रात्री जेवल्यावर मध्ये काही जास्त शूट केला नाही. मगाशी दादरला ॲक्च्युली आपण उतरणार होतो, पण 5:30 वगैरे वाजलेले. तर पाऊस पण तेवढाच आहे. तर दादरला न उतरता आपण थेट चाललो आहे आता नालासोपाराला. सकाळचे मंडळी 6 वाजलेत आणि आकुर्लीला आलो आहे, कांदिवलीला. पावसाचा जोर काही कमी नाही झाला आहे, तसाच्या तसाच आहे. भरपूर आहे पाऊस. 15 सप्टेंबरची सकाळ आहे. व्हिडिओ कदाचित तुम्ही उशिरा बघत असाल. हे बघा, दिसतंय का? भरपूर पाऊस आहे. आणि मेट्रो स्टेशन झाल्यामुळं बरं आहे, त्याच्या खालीच गाडी लागते. ते आपल्या बाजूलाच बसले होते, कांदिवलीला उतरले आता. इथून मला वाटतं एका तास तरी जाईल. बोरिवली नॅशनल पार्कला गाडी आले.
6 वाजून 5 मिनटं. आपण 7 वाजेपर्यंत वगैरे नालासोपाराला पोहोचू. इथं नॅशनल पार्कला आलो ना की रिक्षा बऱ्याच असतात, रेसच लागते, मला भाडं मिळणार की तुला. घोडबंदरने आपण जेव्हा येतो ना तेव्हा हा बघा हा रोड इकडून असा पूर्ण युटर्न मारून कनेक्ट होतो. तर आज काय घोडबंदरने आपण आलो नाही, आज इकडून आलेलो आहे. 6 वाजून 25 मिनटं झालेत आणि पावडनच्या जंक्शनला आलो आहे आपण. म्हणजे आजचा प्रवास त्यातल्या त्यात चांगल्या प्रकारे झाला आहे. 7पर्यंत आपण घरी जाऊ, कारण घोडबंदरचं ट्राफिक आहे ते ॲक्च्युली भरपूर लागतं. त्यामुळं आपण आज ट्राय केला की बाबा वेगळ्या रूटने काहीतरी जाऊया. आणि हा नवीन ब्रिज आहे, बाजूला दिसते खाडी. पाऊस आज त्या प्रमाणात भरपूरच पडतोय. म्हणजे आता इकडे पुढे जरा शांत वाटतोय, मला वाटतं पडून गेला असेल. चला मंडळी, वसईला आलोय आणि सातिवली रोडला गाडी आतमध्ये घातलंय. म्हणजे ट्रॅव्हल्स येतात त्या वाटतं सातिवलीनेच आतमध्ये होतात, पुढे नालासोपाराला जात नाहीत. या आपल्याला नालासोपाराला तर स्टेशनला सोडणार, सातिवलीतून आतमध्ये आणि मग वसईला आत घालणार नालासोपारा स्टेशन आचोले रोडला. सातिवली पण मोठा इंडस्ट्रियल एरिया आहे, बऱ्याच इंडस्ट्री आहे तिकडे. आपण रोडच्या दोन्ही बाजूस इंडस्ट्रियल एरिया आहे. इकडे पण पाऊस पडून गेला आहे आणि रस्त्यांचं असं झालं आहे, शहर असो या गाव असो सगळीकडे खड्डेच खड्डे. रस्ते बनवणारेच असं वाटतंय की त्यांनी म्हणजे शिकताना तसंच शिकलेलं आहे की रस्ते खड्ड्यांचे कसे बनवायचे किंवा रस्ते बनवल्यावर 1-2 महिन्यात खड्डे कसे पडतील याचंच ट्रेनिंग वाटतं सध्या दिलं जातं. अशा रीतीने रेंज ऑफिसला आलो आहे, गोलानी नाका. तर इकडून गेलो की पुढे धुमालनगर वगैरे आहे, वसई फाट्याला जाऊ शकतो. हा मोठा जंक्शन इथला आणि हा रोड गेला स्टेशनला. शिवगर्जना मित्रमंडळ सार्वजनिक गणेशोत्सव, वालिव पोलीस ठाणे.
आपण समोर गेलो असतो ना तर वसई स्टेशन आणि हा सरळ रोड वसई वेस्टला जातो आणि हा इकडे आपण आता राईट मारतोय आचोले रोडला. वसंत नगरी. इकडे एक मित्र राहतो माझा, ते कोणते बिल्डिंग त्याचं आठवत नाही. त्या एरियामध्ये बऱ्याच वेळा येणं व्हायचं वसंत नगरीमध्ये. चांगला एरिया, मोकळा एरिया. पण 7 वाजून 5 मिनटं झाली मंडळी. ही आपली आजची गाडी होती Ganesh Kripa MH 01 CQ 7680. तर आता ही गाडी जाणार इकडे मनवेल पाड्याकडे विरारला आणि आपण आता स्टेशनला उतरलो आहे ईस्टला. तर आता नालासोपारा स्टेशनला वेस्टला आपल्याला जायचं आहे आणि मग रिक्षा पकडून घरी. म्हणजे आजचा प्रवास छान झाला त्यातल्या त्यात. चला मंडळी, फायनली पोचलो आहे. ही मुंबईची लाईफलाईन लोकलची गाडी काय आली नाही आहे. आणि आता आपण आलो आहे ब्रिजवर ईस्ट वेस्टच्या. इथे ॲक्च्युली हा जो नालासोपाराचा ब्रिज आहे ना, इथे शनिवार रविवार खूप ट्रॅफिक असतं, म्हणजे संध्याकाळच्या वेळेत तरी जास्त. आणि इकडे आपला हा वेस्टचा एरिया, इकडे सर्व भाजीवाले वगैरे बसतात. हा इकडे निळेमोरेला रोड गेला, तिकडेच फिश मार्केटसुद्धा आहे. पाऊस जास्त होता काय?
हा, सकाळी जास्त होता पाऊस.
हां बरोबर,
सकाळी 6 ते 6:30 पर्यंत पडलाय पाऊस.
होय ना. हां, दादरला होतो, तिकडे पण जोरात होता.
हा, इकडे पण जोरात होता.
सकाळचे मंडळी 9:30 वाजलेत. सकाळी 7च्या आसपास आपण घरी आलो. म्हणजे आजचा प्रवास त्यातल्या त्यात ओके झाला, पण हा जो बसचा प्रवास आहे ना थोडासा आता म्हणजे तसं म्हटलं तर हेक्टिकच वाटायला लागला आहे. कारण एक साधारण रात्री आपण बसलो 9च्या दरम्यान, सकाळी 7ला उतरलो, एक 10 तासाचा प्रवास झाला. तर थोडंसं रस्ते पण मध्ये मध्ये आता खराब झालेत परत, तर मग वाट लागते. पण त्यातल्या त्यात लवकर आलो आपण, तर प्रवास तसा छान झाला. म्हणजे जे कॅल्क्युलेशन वाईज होतं की बाबा 6:30-7ला तरी घरी पोचू, त्या अंदाजाने आपण घरी आलेलो आहे. तर फ्रेश वगैरे झालं आहे मस्त, थोडी झोप पण झाली 1-1.5 तास. आणि आता निघायचं आहे परत ऑफिसला. परत आपल्याला शनिवार रविवार जायचं आहे गावी, कारण आता हे जे काही काम चालू आहे ते आता काम मोस्टली होईल, म्हणजे आता जो व्हिडिओ बघताय तोपर्यंत तरी ते काम झालेलं असेल. तर शनिवार रविवार जाऊन जस्ट एकदा अपडेट घेऊन की काम कसं झालं आहे. त्याच्यानंतर मग कसं आपलं जे घराचं खालच्या भागाचं जे काम आहे ते पूर्ण झालं. कलर काम वगैरे आहे ते नंतर म्हणजे पाऊस वगैरे प्रॉपर गेल्यानंतरच करू, कारण बाहेरच्या भागाचं प्लास्टर बाकी आहे, कारण भिंती आहेत त्या ओल्या आहेत आणि ओल्या भागावर आहे ना प्लास्टर करण्यात काय अर्थ नाही, त्यामुळं मग ते काम आपण स्टॉप केलेलं आहे. तर अशा पद्धतीने घराचं जे आपलं काम आहे ते लगभग लगभग पूर्ण झालं आहे. तर आता मुंबईला आलो आहे, सॉरी नालासोपाराला आलो आहे, त्याच्यावरून पण नाही तर वाद व्हायचे मुंबईला कुठे आलं आहे. तर आलेलो आहे फायनली नालासोपारामध्ये. तर आता थोडी ऑफिसची कामं आवरायची आठवड्यामध्ये आणि नंतर मग बघूया शनिवार रविवार जायचं तर प्लॅनिंग आहे. मग आणि आत्ता जस्ट उठले ना. आणि स्कूलला कोण जाणार?
मी
जाणार स्कूलला?
जातो माझी.
प्रातू पण जाणार आणि तू जाणार?
माझी जातोय.
तुझे प्रातू? ओके, प्रातू म्हणजे बाजूची मैत्रीण, अवनीची खास. झोप उडालेली दिसत नाही अजून. असो, चला मंडळी, आता आलेलो आहे फायनली. तर ऑफिसची कामं आवरायची आहेत आणि परत निघायचं आहे. तर चला, हा ओव्हरऑल प्रवासाचा व्हिडिओ होता. गणेश कृपा ट्रॅव्हल्समधून आपण आलो. तर रँडमली आलेलो, म्हणजे काही तिकीट वगैरे नव्हती तिथे. मग हां, अरे मिळालं काय होतं, पैसे कुठे त्याच्यातले? तर चला मंडळी, तात्पुरत्या स्वरूपात तिथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.